छगन भुजबळांनी सोबत यावे, प्रकाश आंबेडकर यांची खुली ऑफर, जरांगेंनाही आवाहन केले. ते म्हणाले, ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून आमच्याबरोबर जॉईन होतील याची मी वाट पाहत आहे, असे म्हणत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी भुजबळांना खुली ऑफर दिली. भुजबळ 100% ओबीसीवादी आहेत, परंतु त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का, असा सवालही प्रकाश आंबेडकर यांनी केला. विधानसभा निवडणुकीत मराठा उमेदवार उभे करण्याबाबत 29 ऑगस्टला निर्णय घेऊ असे manoj jarange यांनी जाहीर केले असून त्याचप्रमाणे त्यांनी उमेदवार उभे करावेत असे आवाहनही आंबेडकर यांनी नाशिकमधून दिले आहे. त्र्यंबक नाका परिसरातील HRD सेंटरमध्ये राजकीय पक्ष, आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.